हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. उठले आताच भावा बहिणींना. ती तब्येत माझी जरा लय बिघडली हो, त्याच्यामुळंच आज काय मी परत व्हिडिओच नाही टाकला. झोपली होती गोळी खाऊन, थंड ताप आला होता ना, मग गोळी खाल्ली तेवढ्या पुरता असर झा होतोय, उतारतोय ताप. झोपली होती, आताच उठली या. म्हणलं व्हिडिओ बी सकाळी दुपारा एक बनवला, त्याच्यावर काय मी परत व्हिडिओ बी नाही बनवला. चला म्हणलं व्हिडिओ बनवा, बाहेर येऊन बसली या. काय स्वेटर हे नाही घातला, हाय थोडंसं नॉर्मल नॉर्मल ताप हाय अंगात अजून. गोळी खाल्ल्यावर उतरल. थंडी तापाची गोळी खाल्ली होती मी. आज तुमचं दाजी घरीच होतं, गेले ते दळायला, दळण आणायला दळून. तर उद्या त्यांना जायचंय कामावर. मग आता माझं हे असं कसं व्हायचं, त्याच्यामुळं गेल्या ते दळायला. गहू आणलं त्यांनी, गेल्या. शिवण्या खेळती बसली माझ्यापाशी. काय
मामांना मावशांना.
मला दुखणं आल्यावर तिला लय हसाय येतं. काय येतं हसायला?
तू झोपेत काय पण बोलते अगं.
हसू ना?
हा.
काय बोलते ग?
नको.
सांग की काय बोलते.
रात्री म्हणत होती का मी आपू दीदी म्हणते, मी आपू दीदी म्हणते बर का. आपू दीदी तो कुठे गेलती ग तू? आणि आपू दीदी म्हणत होती कुठं नाही. सांगू पुढं?
सांग की.
मग झोपेतून नाही झोपेतून म्हणली थांब थांब कुबारच सरकते तुझं म्हणत होती.
<laughs> असं ना?
हा.
ते थंड ताप आलं ना मग मला होतं तसं भाऊ बहिणीनं, म्हणजे बराळ्यावाने होतं, काय बी बोलतं.
पप्पाला आहे ना अचानक चांगलं म्हणायची ना अचानक कसं तरी म्हणायची.
असं ना?
हा.
ते बी सांग ना, म्हणजे काय तिच्या पप्पाला पण बोलले वाटतं. तुला बोलले का?
नाही.
पियाला?
नाही.
मग कुणा कुणाला बोलले?
आपू दीदी आणि पप्पा.
<laughs> दोघालाच बोलले होय?
हा.
मग त्या दोघच त्रास देत असतील मला म्हणून त्यांनाच बोलले. तसंच झालं.
म्हणायची पप्पा पप्पा लय चाबरा, पप्पामुळे आम्हाला गार लागतं इथं. आणि म्हणायची पप्पाला, पप्पाच्या हाडकाला गार लागतंय गार.
असं ना?
हा.
बरं स्वेटर घेऊन येते का माझा? स्वेटर आण. लय माझं जरा हा, 2 दिवस रात्रीपासून झालंय मला तसं बरं का भावा बहिणीनं. कपडे शिवत होते, कपडे शिवता शिवताच मला आहे ना अशी थंड वाजून आली रात्री. काय सांगायचंय. परत आज जरा थोडंसं बरं वाटलं बरं का सकाळी, परत हाय ते चालू झालं माझं. मग हो का उठली, इथं येऊन बसली. आता गोळी खाल्ली मी मस्त दोनदा, दवाखान्यात काही गेली नाही. दवाखान्याचं माझं वाकडं आहे खरं सांगायचं म्हणल्यावर, मला दवाखान्यातच जाऊ वाटत नाही. लय वैताग येतोय ते दवाखान्यात जायचा. आणि हो का खायच्या आधी ढेकरं यायला लागली, खाणं पिण्याच्या आधी ढेकरं येते ती. काय झालं गड्या. बसली आता इथं बाहेर येऊन, तुमच्या दाजींची वाट बघते, दळाय गेल्या ते. स्वेटर घालते, थंड वाजायला लागली. मस्त गार नाही बरं का, 2-3 दिवस झालं गार कमीच आहे, पण आता दुखण्यामुळं गार लागायला लागलंय. अयो लय लय असं ही व्हायला लागलं. अयो. दळाय गेले तर. हा.
कुठं आहे मम्मी स्वेटर?
मग तिकडं पप्पाचे कपडे अडकवले तिथं आहे ना.
तिथं पप्पाच आहे.
माझा पण आहे ना तिथंच.
पप्पाच आणू का?
नको माझा आण.
तुझा नाही तिथं.
पप्पा गेला काय घालून मग?
हा.
आ
हा.
बरं राहून दे. स्टॉल आहे का? स्टॉल आण अंगावर मला. आज शिलाई मशीनवर पण बसले नाही, काम बुडलं आज भावा बहिणीनं माझं बरंच काम बुडलं शिलाई मशीनचं. तब्येत बरोबर नसल्यामुळं बसलीच नाही शिलाई मशीनवर, <laughs> कपडे शिवले नाहीत. काय करू, असंच होतं मला राहून राहून.
तरी मी कामाचा लोड जास्त घेत नाही, माझी तब्येत बिघडते म्हणून. ते वातावरणामुळे होत असल, उलट्या उचमळतंय, काय बी होतंय, पोटात दुखतंय. शिवणी आली स्टॉल घेऊन. टाका अंगावर माझ्या, टाक. पोरगी अंगात तरी घाललंय का गारट्याच, बघितलं का?
मला नाही लागत गार.
तिला लागत नाही म्हणते गार, मला लागतंय ना पण गार. मला लय सुटलंय गार बघा भावा बहिणीनं. पप्पाने काय काय खायला आणलं होतं ग? आपा शिवना
कॅडबरी.
अजून
कॅडबरी बस एवढंच.
बाकी नाही काय आणलं वय?
आणलेलं चॉकलेट.
मला नाही दिलं वय?
कॅडबरी हाय, देऊ का?
आण ना, खाऊन दे ना. कॅडबरी नवऱ्यानं आणली एवढ्या प्रेमाने. मला आणली का नाही काय नाही, लेकरांनाच आणली. खाते उलशिक. अंग मोडून येतं, दुखणं आलं ना, अंग मोडून आलं ना मग असं सुचत नाही काय. आतून हाडकाला ताप आल्यावानी तीन. फोड फोड कॅडबरी. शिवण्या देते कॅडबरी फोडून आता मला. आज काय मग मजा केली, पप्पाने खायला आणलं म्हणलं.
हम्म. ती तसला डाळीचा पुडा आणलेला लय भारी लागत.
हा हा असं ना,
हा, ओमने आणलेला.
असं ना, हे कर ना, अंगात स्वेटर घाल.
हं.
एका कॅडबरी आणली होती तिच्या बापाने. खाते उलशिक, तुम्ही बी या खायला. गोड लागते, तोंडाला चव आली.
जेवण करू वाटना, काय व्हायना, तरी गोळी खायापुरतं जेवण केलं होतं मी. म्हणतात की जेवण करून गोळी खाल्ली तरच असर होतो, नाही तर असर होत नाही गोळ्या औषधाचा. इथूनच आणले होते गावातून गोळी, दुकानात बी भेटतात ना, कणकणीच्या, डोकंदुखीच्या, अंगदुखीच्या. दवाखान्यात नाही गेले. दवाखान्याचा वैतागच आल्यावान झालाय भाऊ बहिणीनं मला, त्याच्यामुळे मी दवाखानाच टाकून दिलाय. तेवढंच गोड तोंड पडलं, चवच नव्हती तोंडाला कॅडबरीने. बसती तुमच्या दाजीची वाट बघत बसली इथं बाहेर येऊन. थंड वाजून आली की जाऊन अंगावर घेऊन. आता कवापासून झोपली होते. सकाळी तुम्हाला व्हिडिओ टाकला होता का? व्हिडिओ जी टाकून जी तुम्हाला सांगते, थंड वाजून आली. थंड वाजून आल्यावर जे अंगावर घेतलं आणि जी झोपली, तुमच्या दाजीने गोळी आणून दिलेली खाऊन आताच उठली. हां, काय करायचं, तब्येत खराब असल्यावर मन नाही लागत कशा. कामाचं बी नुकसान झालं ते झालंच. चला मग भाऊ बहिणीनं, बोलूच वाटना व जादा, तरी पण बोलते.
काय करायचं? यूट्यूबचं आपलं काम आहे. ते यूट्यूबच्या बाकीच्या कामाचं कसं असतं, सुट्टी घेतली तरी काय नाही, पण ह्याचं लय अवघड आहे अहो यूट्यूबचं. ह्याला किती तुमचं दुखू द्या नाही तर काही होऊ द्या, ह्याच्यावर ॲक्टिव्ह राहायचं म्हणजे राहायचंच. यूट्यूबचं काम सगळ्यात बेकार, लय बेकार. दुखलं न खुपलं तरी व्हिडिओ काढायचं, सोडायचं नाही, काढतच राहायचं असं आहे.